मित्रांनो नमस्कार. आज आपण एक वेगळ्या विषयाच्या अनुषंगाने इथे आलो आहोत. विषय असा आहे की आपल्या भारतामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये सर्वत्र BJP चा पूर्णपणे होल्ड आहे. जनतेने त्यांना सामान्य कार्यकर्त्यांपासून सर्वांनाच प्रेम दिलं आहे व भरघोस मतांनी निवडून सत्ताही एक हाती दिलेली आहे. तसेच आपल्या संगमनेरमध्ये इतक्या दिवस काँग्रेसची एक हाती सत्ता होती, त्यावेळेस एकमेव नगरसेवक जे BJP चे होते ते म्हणजे आपल्या भगतताई. तर परंतु त्यांच्या जीवावर BJP ही पक्ष इथे वाढला संगमनेरमध्ये व त्याचबरोबर Shivsena वाढीलाही त्यांची खूप मदत झाली. परंतु आश्चर्य या गोष्टीचं मानावं लागेल की आपल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना पक्षांनी उमेदवारीच दिली नाही व म्हणून त्यांनी आता स्वतःचा नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून फॉर्म भरला आहे. तर हे सामान्य कार्यकर्त्यावर असा अत्याचार कसा होतो व यामागची काय स्टोरी आहे ही जाणून घेण्यासाठी आप आज आपण त्यांच्याकडे आलो आहोत. नमस्कार
नमस्कार.
दादा, तुम्ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून BJP पक्षाचं तुम्ही इतक्या दिवस काम करत होता.
हो.
लास्ट वेळेस तुम्ही BJP चे एकमेव नगरसेवक म्हणून ताईंना निवडूनही आणलं होतं.
हो.
मग अशी काय गोष्ट झाली की ह्यावेळेस तुम्हाला डावलण्यात आलं? तुमचा जनसंपर्क कमी पडला की तुमचे आर्थिक धोरण कमी पडलं की या मागची आणखी काही स्टोरी होती?
नाही, गेल्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीनंतर ज्या वेळेला भाजपचे एकच सीट निवडून आलं आणि त्याच्यानंतर आम्ही पक्षाचं काम त्यापूर्वी करत होतो. दोन हजार बारापासून आम्ही पक्षाचं काम करतोय आणि नगरसेवक झाल्यानंतर आम्ही पक्षवाढीसाठी जास्तीत जास्त योगदान दिलं. शिवसेनेला बरोबर घेतलं, सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही काम करत असताना अचानक आत्ता आमचं तिकीट का कापण्यात आलं हा आमच्या पुढेच पडलेला मोठा प्रश्न आहे. तर यामागचं कारण मला असं जाणवतं आहे का ही महिला आहे, ही महिला जर लागोपाठ दोन वेळा नगरपालिकेत गेली तर काही लोकांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल आणि मग तो प्रश्न निर्माण झाला तर त्यांचा राजकीय अस्तित्व धोक्यात येईल, हा त्यामागचा त्यांचा उद्देश दिसतोय. त्यामुळे त्यांनी आमचं तिकीट नाकारलं आणि आम्हाला मग आता नगरपालिकेला नगराध्यक्षपदाची अपक्ष उमेदवारी करावी लागते.
दादा, तुम्ही बोलल्याप्रमाणे की नगरपालिकेमध्ये दुसऱ्यांदा जर तुम्ही निवडून गेलात, एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून दुसऱ्यांदा जर तुम्ही निवडून गेला तर बाकीच्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल.
हो,
माझ्या दृष्टीने सर्व कार्यकर्त्यांनी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, लक्षात घेण्याजोगी आहे की आपण जर सर्वसामान्य कुटुंबातील असेल आणि दुसऱ्यांदा आपण परत प्रतिनिधित्व करत असेल आणि निवडून जात असेल तर प्रस्थापितांना आपलं कुठंतरी नकोसं होतं आणि आपल्याला तिकीट जा डावललं जातं आपल्याला कुठेतरी. हे मूर्तिमंत म्हणजे जिवंत उदाहरण आज संगमनेरमध्ये आपण बघत आहोत. तर आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहात, अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदाचा ताईंचा आपण फॉर्मही भरला आहात, पण आता तुम्ही युती म्हणून तुम्ही पूर्णपणे बाजूला झालेले आहात आणि तुमच्या मागे लोकांचा किंवा तुमच्या पक्षाचा काही आज पाठिंबा आहे?
फॉर्म भरला. नाही, युती आज तशी राहिलीच नाही.
युतीचा विषय असा आहे, ज्या वेळेला Mahayuti झाली लोकसभा विधानसभा निवडणुकीत, त्यावेळेला त्याच्यात भारतीय जनता party, Shivsena, Rashtrawadi Congress party, Rasap, R P I हे सर्व पक्ष एकत्र होते. पण आजच्या परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती आहे संगमनेर नगरपालिकेची का या ही लंगडी युती आहे. राष्ट्रवादी इथे नाही, आर पी आयचे उमेदवार नाही, रासपचे उमेदवार नाही, त्यांचा पाठिंबाही नाही. आणि असं असताना तीस नगरसेवक पदांच्या जागा असताना सुद्धा यांनी बावीसच उमेदवार दिले भाजप आणि सेनेचे मिळून. आठ जागा रिक्त आहेत, आठ जागेंवर यांना उमेदवारच मिळाले नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ही युती, हे Mahayuti म्हणतात, ही Mahayuti कशी असू शक-, शकते? ही लंगडी युती आम्ही म्हणतो हिला, ही लंगडी युती केलेली आहे. आणि या लंगड्या युतीचा, अं, नेतृत्व आमदार अमोल खताळ करतायत. आणि या लंगड्या युतीचा आता निकालातून काय स-, स्पष्ट होईल ते आता दिसेलच, येणाऱ्या निकालाच्या दिवशी सर्व समजूनच जाईल ते सगळं.
तुम्ही म्हणता की आठ जागेवर उमेदवारच दिले नाहीत, मग ही गोष्ट जाणून बुजून केली गेली की खरंच जनसंपर्क कमी पडला म्हणून कोणी नेतृत्वच पुढे यायला तयार नाही?
नाही नाही आता हे पक्षाची जी सुकाणू समिती होती, पक्षाची म्हणा किंवा युती महायुतीची, आता ते म्हणतात Mahayuti पण मा-, मी लंगडी युती म्हणाल, तर लंगड्या युतीची जी सुकाणू समिती होती तर सुकाणू समितीने हा कसा निर्णय घेतला का बावीसच उमेदवार पक्षचिन्हावर दिले, अं, आठ ठिकाणी पक्षचिन्हावर उमेदवारच नाही. मग त्यांना भीती वाटती, पक्षाचं कमळ म्हणा किंवा धनुष्यबाण चिन्ह घेऊन जाण्याची त्यांना भीती वाटती. काय हा नेमका प्रकार काय आहे अजूनही आमच्या लक्षात येत नाही.
तुमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते BJP चे आहेत संगमनेरमध्ये, तेही खूप नाराज झाले असन.
हम्म. हो,
तुमच्याजवळ त्यांनी काही नाराजी व्यक्त केली का?
नाराज म्हणजे आता कार्यकर्ते तीन तीन चार चार वर्ष तयारी करतात निवडणुकीची, प्रभागात संपर्कात राहतात, मतदारांच्या संपर्कात राहतात, मतदारांची सेवा करतात. त्यांना एक अपेक्षा असते का पक्ष दखल घेईल, तिकीट देईल, मग आपण निवडणूक लढू, नगरसेवक होऊ. पण त्या कार्यकर्त्यांचा, सर्व कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला. तुम्ही जर उमेदवारांची यादी बघितली तर सर्व उमेदवार हे नवीनच आहेत, म्हणजे आम्ही कधी बघितलेले नाही. आमच्या राजकीय कारकिर्दीत आम्ही काम करत असताना असे काही उमेदवार दिसू राहिले आत्ता का आम्ही यांना ओळखत सुद्धा नाही. किती का पर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार का असं त्यांना आम्ही पाहिलेलंच नाही यापूर्वी कधी. आणि त्या तांबे थोरात साहेबांच्या शिक्षण संस्था आहे, सह्याद्री शिक्षण संस्थेत, तिथल्या कर्म कर्मचारी आहेत, त्या शिक्षिका आहेत, आणि त्यांच्यासाठी आपण प्रचार करायचा मला नाही पटण्यासारखी गोष्ट वाटत नाही.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत सुवर्णाताई खताळ या एक कर्मचारी असून त्यांना डायरेक्टली जाणून बुजून बसवण्यात आलं आहे.
हां हां
त्यांचं आधी काही कार्यच नव्हतं पक्षासाठी कोणतंच काही,
हो, नाही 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 मला तुम्ही ना सुवर्णताई खताळांचा गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत अमोल खताळ साहेबांचा, आमदार अमोल खताळ साहेबांचा प्रचार करताना एखादा जरी फोटो दाखवला तरी आम्ही माघारी घ्यायला तयार होतो. पण त्या कुठंच नाही ना, राजकारणात कुठंच नव्हत्या. त्या त्यांच्या ज्ञानदानाचं काम त्यांच्या संस्थेत करत होत्या, त्यांचं ते एकदम पवित्र काम त्या करत होत्या. त्यांच्या कामाबद्दल आम्हाला कुठेही शंका घ्यायचं कारण नाही. एकदम पवित्र कार्यातून त्यांनी बाजूला होऊन हे कार्य कसं निवडलं मला त्याचंच आश्चर्य वाटतं.
कुठेतरी काही मॅनेज झाल्यासारखी गोष्ट तुम्हाला वाटते?
आता या संदर्भात आम्ही जास्त बोलणे इतके मोठे नाही आहोत. मॅनेजमेंटच्या गोष्टी आम्हाला जमत नाही, आम्ही कधी केल्या नाही आणि आम्हाला त्यातलं काही जास्त कळत नाही. त्याच्यामुळे हे मॅनेजमेंट काय असतं आणि सेटलमेंट काय असते ते आम्हाला काहीच समजत नाही. त्याच्यामुळे आम्ही त्या संदर्भात जास्त काही बोलणं उचित ठरणार नाही.
तर आता मला एक सांगा, तुम्ही अपक्ष म्हणून फॉर्म भरलाय आणि जनतेमध्ये जात आहे, तर जनतेचा कसा तुम्हाला प्रतिसाद आहे?
जनतेचा प्रतिसाद एकदम छान मिळतोय. मतदार म्हणतायत तुमच्यावर अन्याय तर झालेलाच आहे, पण तुम्ही हा जो काही निर्णय घेतला हा पक्ष लढण्याचा तो खूप डेअरिंगने घेतला आहे. आणि हा निर्णय घेत असताना तुमच्याकडं काही नाही आहे. आज आम्ही एकदम सामान्य आहे. उद्या प्रचाराला आमच्याकडे दोन हात तिसरं मस्तक सोडून काहीच नाही. उद्या जी यंत्रणा यांची ला लागलेली आहे, आता चालू आहे यांची यंत्रणा, अजून आमची सुरू नाही झाली. मग आता आम्हाला उद्या चिन्ह, परवा चिन्ह मिळाल्यानंतर यंत्रणा उभी कशी करायची हा सुद्धा प्रश्न आहे. पण सध्या सोशल मीडियाचा युग आहे. सोशल मीडियातून जसं शक्य होईल तसं आम्ही प्रचाराचं हे करतोय, सादर करतोय. आणि त्यानंतर बघू काही निधी सामान्य लोक आमच्यासारखे आम्हाला देत आहेत. कोणी हजार देतं, कोणी पाचशे देतं, कोणी शंभर देतं, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते देत आहेत. त्या जीवावर आम्ही हे हा भार उचलला सर्व.
निश्चित तुमचं खूप संपर्क आहे ऑलरेडी आणि आताही तुम्हाला लोक प्रतिसाद देत आहे. तुमच्या कार्याला निश्चित यश येवो अशी मी आशा करतो. आणि आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्ही मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
आम्ही संगमनेर शहरातील सर्व मतदारांना एवढंच आवाहन करेल का इतके वर्ष आपण घराणेशाहीवर बोलत होतो. घराणेशाहीवर बोलत असताना मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मागच्या वर्षी परिवर्तन झालं घराणेशाहीच्या विरोधात, आणि आता या निवडणुकीत पुन्हा घराणेशाही चालू झाली, दोन्ही बाजूने चालू झाली. तर मी मतदारांना एवढंच आवाहन करेल का आता घराणेशाहीपासून तुम्ही दूर करा, घराणेशाही दूर करा आणि सर्वसामान्य कुटुंबातील आमची माझी मिसेस मेघा हिला एकदा काम करण्याची संधी द्या. आम्ही निश्चित त्या संधीचं सोनं करू आणि संगमनेरची सेवा करू, एवढंच मी मतदारांना आवाहन करतो आणि आम्हाला सेवेची संधी द्या असं मतदारांना पुन्हा एकदा विनंती करतो.
धन्यवाद दादा ताई, तुम्ही वेळ दिला आम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.